रातच्या एक वाजता एकटाच बाजीगर आंबोली घाटात. सांगायचं काय तुम्हाला, बसंती घेऊन ना टाकी फुल आणि बत्ती घेऊन भरली का चालली लॉंग राईडला. समजा सामान घेतलं आणि म्हणलं आता जायचं कुठं तर लई लांब. मग त्या हिशोबानं समजा कपडे बिपडे जे काय पाहिजे ते घेतलं, फुल पॅक केलं. पण निघताना जरा जरा उशीर झाला तरी प्रोटेक्शन घेऊन आता म्हणलं सुट्टी नाही, माझ्याकडे फिरून बघायचंच नाही. एकदा गाडी काढली नॉनस्टॉप तीनशे किलोमीटर असलं तर चारशे किलोमीटर हाकडं तिकडं बघायचं नाही. पण मध्ये मध्ये पावसानं बेजार केलं, परत न ऊन लागते. काय सांगू, कुठं कुठं थांबून कसं कसं पाक पाक काना मोडला, तरी पण सुट्टी नॉट आलो इथं. पण इथं टायमिंग चुकीचं होतं, त्यामुळं बंद होतं. तिथनं पुढं आणखीन पाऊस, पावसानं काय सुट्टी दिली नाही, विचारू नका. असं तसं करत आजरा गडा आलो. आजरातनं पुढं आंबोली घाटात जायच्या आधी देवाचा पाया पडलो. म्हणलं देवा नीट जाऊ दे, नाहीतर माझा स्टेटस परत लोक ठेवतेली. काय पण इचरा, रातच्या घाटात लय भ्या वाटलं. गाड्या पण नव्हत्या आणि काय नव्हत्या. आणि मध्ये आधी नुसतं नंबर धोंडा दिसलं तर वाटायचं बाय वाकून बघते का भूत वाकून बघते. कुत्रं दिसलं तरी वाटत होतं की लगा बिबट्या आला का. म्हणलं आता गाडी सकट मला खातोय. पण जाऊ द्या, कसं तरी असा तसा असा तसा करत जिथं पोचायचं होतं तिथं पोचलो. आणि नजारा पुढचा इचरूच नका हो. शेवटचा सीन बघितलं ते म्हणणार बाजीगर तीर तूने तो मार दिया रे मार दिया. पार्ट टू मध्ये दाखवतो नजारा काय असतो ते.